जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रात तसे 35-36 जिल्हे, पण बीड जिल्हा म्हणलं की काहीतरी नवं घडणार आणि बीड जिल्ह्याची बातमी म्हटलं की मीडियावर फर्स्ट येणार, कारण बीड जिल्हा असा ढवळून निघाला आहे की कुठली गोष्ट बीड जिल्ह्यात होत नाही हे आता सांगायला जागाच राहिली नाही. तर तिथं असाच एक घटना घडली. खाजगी शिकवणीमध्ये एका अल्पवयीन मुलीवर, जी नेटचा अभ्यास करत होती, तिच्यावर दोन शिक्षकांनी विनयभंग केला. त्याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये कोण कोणावर कशा प्रकारे राजकारण करते हे पाहायचे. त्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न असा आहे, बीड जिल्ह्यामध्ये एक कांड संपलं की दुसरं कांड उभं राहतं, दुसरं संपलं की तिसऱ्याला जागा तयार होते. त्याचप्रमाणे एका खाजगी क्लासमध्ये एका 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर विनयभंगाचा प्रकार झाला. त्यामध्ये दोन शिक्षकावर गुन्हा दाखल झाला, त्यांना पकडलंही आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पाठवलं देखील. हा झाला इथपर्यंतचा प्रश्न. पण या शिक्षकांचा आश्रयदाता कोण, यांच्यावर वरदहस्त कुणाचा, असे अनेक प्रश्न त्या निमित्तानं उभे राहिले. खरं पाहिलं तर हे नीच कृत्य करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच प्रत्येकाची इच्छा आहे आणि असं कृत्य पुन्हा होऊ नये यासाठी यावर काहीतरी कठोर उपाययोजना केली पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. पण ही घटना घडली आणि त्या घटनेमध्ये आरोपीचे बीड जिल्ह्यातील आमदार संदीप क्षीरसागरासोबत फोटो आहेत आणि त्यांचाच वरदहस्त आहे असा गंभीर आरोप करणारे माजी मंत्री धनंजय मुंडे, जे की 150-160 दिवसापासून अज्ञातवासात गेले होते आणि अचानक ते आता कोमातून बाहेर येऊ लागले आहेत आणि कोमातून बाहेर आल्याबरोबर त्यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर गंभीर आरोप केले. काय तर त्यांचासुद्धा यामध्ये सक्रिय हात आहे, त्यांचे CDR काढा, त्यांच्यावर SIT लावा असं लेखी निवेदन घेऊन मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील पोहोचले.
150-160 दिवसामध्ये कधीही मीडियामध्ये चेहरा न दाखवणारे माजी मंत्री धनंजय मुंडे आता मात्र रोज पत्रकार परिषदा घेऊ लागले आहेत आणि पुन्हा म्हणतात यांना लाजा वाटायला पाहिजे. पण प्रश्न उरतो, ज्या संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला आणि त्यामध्ये यांचेच राईट हँड सापडले, तसं तर फडणवीसांची कृपा आणि दादांचा आशीर्वाद म्हणून हे सह आरोपी झाले नाहीत, नाहीतर सह आरोपी हे सुद्धा होते. त्यावेळेस यांनी एखादी पत्रकार परिषद घेतली नाही, मीडियासमोर आले नाहीत किंवा झालेल्या आरोपाला उत्तर दिलं नाही. पण ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते संदीप क्षीरसागर मात्र घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये हजर होते. तिथल्या SPला बोलून, तिथल्या PIला बोलून कठोरात कठोर कारवाई करण्याचे त्यांनी आदेशसुद्धा दिले. तसंच जर तुम्ही SIT स्थापन करत असाल, जर तुम्हाला CDR हवे असतील तर खुल्या मनानं निपक्षपातीपणानं सामोरं जायला तयार आहे असं वक्तव्यसुद्धा संदीप क्षीरसागरानं मीडियासमोर येऊन केलेलं आहे. सुरेश अण्णा धस तर म्हणाले की कोणावर आरोप करणं सोपं आहे, पण ते आरोप सिद्ध व्हावे लागतात. बजरंग अण्णा सोनवणे म्हणाले, बजरंग बाप्पा सोनवणे म्हणाले की आरोप तर आम्ही धनंजय मुंडेवर केले होते, आरोप करणं वेगळं, मग ते का आरोपी झाले का? आरोप करणं वेगळं आहे, पण आरोप करते वेळेस त्याचे काही शहानिशा पाहिली पाहिजे. विजय पवार यांचे फोटो कोणासोबत नाही, खुद्द आज तर मीडियामध्ये धनंजय मुंडेसोबतच विजय पवारांचे फोटो आढळून आले. मग आता धनंजय मुंडेलाही सह आरोपी करायचं का? धनंजय मुंडेचेही CDR काढायचे का? धनंजय मुंडेवरही SIT लावायची का? आपलं स्वतःचं मंत्रिपद गेलं म्हणून इतरांना कसं जाळ्यात ओढायचं हे जर करायचं असेल तर दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना आपल्याकडे चार बोटं आहेत याचाही विचार माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी करायला हवा होता. प्रत्येक वेळी बजरंग बाप्पा किंवा संदीप क्षीरसागर विरोधी पक्षातले आहेत आणि त्यांच्यामुळेच आपलं मंत्रिपद गेलं असं ग्राह्य धरून चालणार नाही.
हां, विनयभंग झाला आहे, त्यांची चौकशी व्हावी, त्या मुलीला न्याय मिळावा, त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, या मताचे आम्हीही आहोत आणि सर्व जनताही आहे. याचं समर्थन कुणीही करत नाही. याचं समर्थन ना संदीप क्षीरसागरनं केलं आहे, ना सुरेश अण्णा धस जे की भाजपाचे आमदार आहेत त्यांनी केलं आहे, ना बजरंग बाप्पांनी केलं आहे. याचं समर्थन कुणीही केलेलं नाही. पण जी धनंजय मुंडेची आग पाकड चालली आहे दुसऱ्याची लाज काढण्यापर्यंत, तेव्हा यांना स्वतःला लाज वाटायला पाहिजे की आपण 160 दिवसामध्ये एवढा निर्घृण आणि टॉर्चर करून ज्या संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला त्यावर आपण एक ब्रवाक्यसुद्धा का बोललो नाहीत? त्यावेळेस आपण चौकशीच्या बाबतीत का बोललो नाहीत? आत्ताच कसे आपल्याला मुख्यमंत्री आठवले आणि मुख्यमंत्र्याला लेखी लेटर देऊन एका IG ऑफिसरमार्फत, लेडीज याच्यामार्फत SIT काढा. SITच काय 10 SIT बसवा, सत्ता तुमची आहे, सरकार तुमचं आहे, महायुती तुमची आहे आणि तुम्हीच म्हणता की पोलीस तपासावर संशय आहे, पोलीस तपास करत नाही आहेत. आणि ज्यावेळेस अख्खा बीड जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणा आपल्या हातात होती त्यावेळेस आम्ही संशय घ्यायचा होता का? जनतेने संशय घ्यायचा होता का? तुम्ही तर सगळे एक जातवान एक साईट सगळं भ्रष्टाचाराची लाईन लावली होती. त्यावेळेस काय आपलं तोंड बंद होतं आणि आत्ताच तोंडावरची पट्टी खुलली. तेव्हा स्वतःकडेही पाहिलं पाहिजे. ज्या संदीप क्षीरसागराचे फोटो विजय पवारांसोबत आहेत, ज्या मनोज जरांगेचे फोटो विजय पवारांसोबत आहेत, ज्या शरद पवारांचे फोटो विजय पवारांसोबत आहेत, ज्या बजरंग बाप्पाचे फोटो विजय पवारांसोबत आहेत, त्याच विजय पवारांचे फोटो देवेंद्र फडणवीससोबतसुद्धा आहेत, त्याच विजय पवारांचे फोटो अजित पवारांसोबतसुद्धा आहेत, त्याच विजय पवारांचे फोटो मंत्री साहेब, माजी मंत्री धनंजय मुंडे तुमच्यासोबतसुद्धा आहेत. थोडा विचार करून बोलत जा, आरोप करा पण डायरेक्ट निशाणा करू नका. गुन्हा तो गुन्हा आहे, गुन्ह्याला माफी नाही. त्याची निष्पक्षपातीपणे चौकशी करा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करा. पण विनाकारण तुमचं मंत्रिपद गेल्यामुळं सुरेश धसांना, बजरंग बाप्पांना अथवा संदीप क्षीरसागरांना बळी करणं हे कदापि मान्य होणार नाही. सरकार जरी तुमचं असेल तरी कोणी काही करू शकणार नाही. दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाऊ द्या.